आत्ताची या घडीची सर्वात मोठी आणि ब्रेकिंग बातमी म्हणजे बीड जिल्हा परिषदेतील भारतीय जनता पक्ष शिवसेना यांनी जे काही जिल्हा परिषदेमध्ये पंकजाताईंनी स्थापन केली सत्ता, त्या सत्तेला सुरुंग लावण्याचा प्रयत्न शिवसंग्राम पक्षाच्या वतीनं करण्यात आलेला आहे. आता काही वेळापूर्वीच शिवसंग्रामचे संस्थापक अध्यक्ष आमदार विनायकराव मेटे यांनी बीड जिल्हा परिषदेतील भाजपसोबत काडीमोड घेत असल्याचं जाहीर केलं, कारण भाजपचं स्थानिक नेतृत्व किंमत देत नाही आणि जिल्हा परिषदेमध्ये हुकुमशाही पद्धतीनं काम चालू असल्याचा आरोप त्यांनी केलेला आहे. त्यामुळं आमच्या कार्यकर्त्यांची कामं होत नाहीत म्हणून नाईलाजास्तव पाठिंबा काढून घेत असल्याचं त्यांनी सांगितलेलं आहे. या संबंधातील जो पुढचा काही निर्णय असेल, भारतीय जनता पक्षासोबत राहायचं किंवा नाही राहायचं, याचा निर्णय येत्या पंचवीस तारखेला शिवसंग्राम पक्षाच्या वतीनं जी मुंबईत बैठक आयोजित करण्यात आलेली आहे त्या बैठकीत घेणार असल्याचं आमदार मेटेंनी सांगितलेलं आहे. सध्या भाजपला धोका नसल्याचं सांगण्यात येत आहे, कारण जे चार सदस्य शिवसंग्राम पक्षाचे निवडून आलेले आहेत भारतीय शिवसंग्राम पक्षाचे बीड जिल्हा परिषदेमध्ये, त्यापैकी राजेंद्र मस्के हे सध्या शिवसंग्रामचे राहिलेले पदाधिकारी आहेत, प्रदेश युवक अध्यक्ष आहेत ते, आणि त्यांच्या पत्नी या ठिकाणी जिल्ह्याच्या उपाध्यक्ष आहेत भारतीय जनता शिवसंग्रामच्या वतीनं. तर निश्चितच त्यासोबतच आणखी किती जिल्हा परिषद सदस्य मेटेंसोबत राहतात हे येणारा काळ ठरवणार आहे. सध्या तरी भारतीय जनता पक्षाचं आणि शिवसेनेच्या या सत्तेला सुरुंग लागणार नसल्याचं भारतीय जनता पक्षाच्या वतीनं सांगण्यात येत आहे. तसं कार्यकर्त्यांनीही घाबरून जाऊ नये असं आवाहन भारतीय जनता पक्षाच्या वतीनं करण्यात आलेलं आहे. कारण आमदार मेटेंनी जरी वेगळी भूमिका घेत घेतली असली तरी त्यांचे जे बाकी जिल्हा परिषद सदस्य आहेत ते काय भूमिका घेतात आणि किती मेटेंसोबत राहतात याकडं पाहणं लक्षात महत्त्वपूर्ण ठरणार आहे. वार्ता यूट्यूब न्यूजकरिता परमेश्वर गित्ते, अंबाजोगाई.